आपण नेहमीच असं ऐकतो की पाकिस्ताननं शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं किंवा मग पाकिस्ताननं भारतीय हद्दीमध्ये घुसखोरी केली. मात्र ही घुसखोरी नेमकी होते कशी आणि कुठून, त्याहीपेक्षा महत्वाचं म्हणजे भारतीय सेना शत्रूची ही घुसखोरी कशा प्रकारे थोपवून लावू शकेल, पाहूयात त्यावरचं खास प्रेझेंटेशन तज्ज्ञांसोबत. भारतामध्ये कुठून घुसखोरी केली जाते? पीओके मधून जी घुसखोरी केली जाते सगळ्यात म्हणजे इथे उरी, पुंछ आणि राजौरी या भागामध्ये सीज फायर तोडलं जातं, पाकिस्तानकडून शस्त्रसंधी तोडली जाते आणि याच ठिकाणाहून ज्या ठिकाणी अशा प्रकारची शस्त्रसंधी तोडली जाते तिथूनच हे दहशतवादी आत घुसवले जातात. बरोबर कोपीकर सर?
हो, अगदी बरोबर.
हे हाच तो एकूणच हा भाग आहे.
हा, मुख्य घुसखोरी ह्या भागात आहे हे अगदी बरोबर आहे. पण जेव्हा त्यांना असा अ, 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 अनुभव येतो की आपल्यावर खूप जास्त फायरिंग होतं इकडे म्हणून, प्रत्युत्तर म्हणून, तेव्हा ते घुसखोरी अखनूरच्या जवळ पण करायला बघतात. पण ऐंशी ते नव्वद टक्के घुसखोरी ह्याच भागातनं होते.
भारताची लढाई ही पाकिस्तान बरोबर नाही तर ती दहशतवादाबरोबर आहे. मात्र पाकिस्ताननं जर आगळीक केली, पाकिस्ताननं जर कुरापती काढल्या आणि पाकिस्तानला जर युद्ध हवं असेल तर मग भारत कशा प्रकारे हल्ला करू शकेल? तरीही भारताचं लक्ष असेल ते दहशतवादावर आणि टेररिस्ट कॅम्पवर. कोपीकर सर, भारत नेमका कुठे कुठे हल्ला करू शकतो? म्हणजे आपण आता पाहिलं की आपला हवाई हल्ला मुझफ्फराबाद, चकोटी किंवा मग बालाकोट, मात्र जर युद्ध छेडलं गेलं तर भारत कुठे हल्ला करेल?
पूर्ण युद्ध झालं तर.
मुख्य खूप मोठं नुकसान पाकिस्तानचं कमी शक्ती शक्ती वापरून कशा प्रकारे केलं जाईल?
तुम्हारी अ, तु- अ, तुम्ही मगाशी म्हटलं ते मी परत एकदा सांगू इच्छितो, ते म्हणजे आपलं युद्ध जे आहे ते पाकिस्तानी जनतेशी नाही आहे, पाकिस्तानी फौजेशी आहे. त्यामुळे पाकिस्तानी फौजेला जी महत्वाची ठिकाणं आहेत त्याच्यावर हा हल्ला होईल.
एक्झॅक्टली.
म्हणजे जिथे त्यांचे हवाई अड्डे आहेत किंवा तिकडे ज्यांचे मिलिटरी,
कोपरेकर सर, मला वाटतं हवाई अड्डे आणि नेव्हल बेसेस पहिले उडवून आपण ब्लॉक करतो.
हा हा नेव्हल बेसेस खाली जातील,
हा, म्हणजे कुठे कुठे आहेत साधारण
हा, खाली आहे आणि हवाई अड्डे पेशावर वगैरे या
पण त्यांच्या सैन्यासाठी जे सप्लाय डेपोज वगैरे आहेत त्यांच्यावर पण हल्ला होईल.
ते उडवू शकतो आपण. हो,
म्हणजे त्यांच्या सप्लाय लाईन जर चोक केल्या गेल्या
सप्लाय लाईनच्या कटऑफ
त्या कुठल्या आहेत? म्हणजे
त्या बहुतेक खाली असतील
आता
खाली लाहोरच्या
इथे, आणि लाहोर आणि ह्याच्या खाली
हां,
भागामध्ये, त्या खाली भागामध्ये त्या सप्लाय लाईन असतील.
जातील त्या. हो, सप्लाय लाईन्स तिथनं येतील, कारण पंजाब जे आहे तिथे त्यांचं मुख्य हे आहे.
बरोबर,
ही एरिया सगळी खाली पंजाबची आहे, तिथे त्यांचे मुख्य सप्लाय डेपोज, मुख्य मिलिटरी कॅम्प्स वगैरे हे सगळे तिकडे आहेत.
बर बरोबर.
सप्लाय म्हणजे that is ammunition आहे, your food, grains, all this thing etcetera, equipments and vehicles, all
अच्छा,
P O L म्हणतात हे इंजिनियर लोक त्यांना, पेट्रोल, ऑइल अँड
this thing we can cut off that
त्यामुळे आपण जर अटॅक केला तर तो आधी तिथे करणार,
लुब्रिकंट्स. हो
base बेसेसवरती बेसेसवरती.
आधी आधी त्यांची पूर्ण सप्लाय लाईन तोडली तर मग पाकिस्तान पुढे काही करू शकणार नाही. तसे आपण म्हणतो की पाकिस्तानची आर्थिक स्थिती नाहीये कुठलं युद्ध करण्याची.
हो, बरोबर.
भारताची लष्करी ताकद ही पाकिस्तानपेक्षा नक्कीच जास्त आहे आणि भारतानं मिसाईलनं जर हल्ला केला पाकिस्तानवर तर पाकिस्तानची काय अवस्था होईल ते आपल्याला सांगतील हे लष्करी अधिकारी. कोपीकर सर, भारतानं समजा मिसाईल हल्ला केला तर भारत कुठे मिसाईल हल्ला करू शकतो? आणि तुम्ही जे म्हणाल शॉर्ट रेंजमध्ये, मिड रेंजमध्ये आणि अगदी लॉंग रेंजमध्ये जर हल्ला करायचा झाला तर आपण कुठली मिसाईल वापरू शकतो आणि कुठे कुठे आपण हल्ला करू शकतो जर केला तर भारतानं हल्ला?
मिसाईल हल्ला करताना दोन शक्यता लक्षात घ्याव्या लागतील. एक तर आत्ता ज्या युद्ध केलं जातंय किंवा त्याला कॉन्फ्लिक्ट म्हणूया सध्या, कारण अधिकृतरित्या युद्ध हे जाहीर केलेलं नाहीये.
बरोबर, नक्कीच.
आत्ता जे कॉन्फ्लिक्ट आहे ते कुठवर पसरतं ह्याच्यावर आहे. पाकिस्तानने आज सकाळी ते पसरवण्याचा प्रयत्न केलाय ब्रिगेड हेडक्वार्टर्सवर हल्ला करून. हे असंच वाढलं तर मग भौगोलिकरित्या पण जर एरिया त्याची वाढली सगळ्याची, आणि तर मग पंजाब आणि ह्या जागी पण जाईल, आणि तेव्हा वापरणारी मिसाईल्स वेगळी असतील. आणि जर आत्ताच्याच लेवलला राहिलं आणि ह्याच जागी ते मर्यादित राहिलं तर ती मिसाईल्स वेगळी असतील. हे एक. दुसरं म्हणजे जर ही मिसाईल्स आपलं धोरण म्हणून, आपली क्षमता म्हणून नाही पण आपलं धोरण म्हणून आपण जर फक्त टेरर कॅम्प्सवर करणार असू तर ते अटॅक फक्त इथे आणि ह्या भागात हो वगैरे, हा जिथे जिथे बॉर्डरच्या पाकिस्तानच्या मध्ये किंवा एल ओ सीच्या नंतर एल ओ सी आणि बॉर्डरच्या मध्ये.
हम्म इथे या भागात जे आपण म्हणतो बालाकोट सगळ्यात मेन, बरोबर. म्हणजे आपण इथे आपण असं म्हणतो की भारताची ताकद इतकी मोठी आहे की जर भारतानं खरंच युद्ध पुकारला पाकिस्तानशी तर मग पाकिस्तान नकाशामध्ये कुठे राहणारच, इतकी ताकद आहे भारताची. म्हणजे आता आपण जर नुसतं मिसाईलचं जर आपण पाहिलं तर सर पण म्हणाले की इथे फक्त आपण शॉर्ट आणि मिड रेंज वाली मिसाईल्स जी आहेत ती फक्त या ठिकाणी, या सगळ्या ठिकाणी किंवा मग लाहोरमध्ये सुद्धा आपण वापरू शकतो. काय सांगाल या सगळ्या?
आपण तर well we are well equipped आहेत मिसाईल्स आपल्याकडे, short range, medium range, long range also we have develop very recently all this thing.
नक्कीच.
We can pinpoint the target in the Pakistan. Totally Karachi also, Lahore also, Peshawar also, we can definitely launch a
आणि त्यानंतर सगळे दहशतवादी कॅम्प आपण नेस्तनाबूत केले, तर सगळ्यात मोठा कॅम्प कुठल्या बाजूला आहे किंवा सगळ्यात मोठं जर आपण जे मुख्यालय म्हणतो जैशेचं किंवा लष्करीचं तर कुठे?
जेईएमचं जे आहे ते भावलपूरला आहे.
अच्छा,
दुसरं एक कारण आहे भावलपूरला महत्व काय येतंय म्हणून, तर गुप्तचरांच्या माहिती प्रकारे
हम्म
एकाच कॉम्प्लेक्समध्ये सहा एकर मला वाटतं, तिथे जेईएमचा मुख्य हेडक्वार्टर्स पण आहे, तिथे त्यांचं मेन कम्युनिकेशन सेंटर आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिस पण आहे. पण त्याचा आधार घेऊन पाकिस्तानने एक अणुशक्ती आणि न्यूक्लिअर वेपन्स वरती रिसर्चचं एक सेंटर पण तिकडे स्थापित केलेलं आहे आणि ते जेईएमच्या कॅम्पच्या आड लपवून ते ते तिकडे करतायत. तर एकाच दगडाने दोन पक्षी मारल्यासारखं होतील जर तिथे हे केलं तर.
या ठिकाणी आपण पाहिलंच आहे की कशा प्रकारे टेरर कॅम्प उद्ध्वस्त करणं आणि भारत कशा प्रकारे हल्ला करू शकतं ते. धन्यवाद, तुम्ही खूप छान माहिती या ठिकाणी सांगितली की भारताचा पुढचं पाऊल काय असेल आणि कशा प्रकारे भारत असा हल्ला करू शकते. पाकिस्तानला एक प्रकारचा हा धडा आहे.